कोण होतो एक नंबरचा मानकरी? गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर अशी लढत झाली.
अतिशय सुंदर.
आड्याल होता परसू, पलीकडे होता नितीन आणि तिकडे होता चिम्या.
कडन पोण मालकाला साध्य करून दाखवलं काय, मी अजून थांबलो नाही, मी अजून संपलो नाही आणि थांबण्यातला मी नाही.
का पलीकडे अजून अनुभव दांडगाय असा चरेगावकरांचा स्वामी. लढत झाली दोघात काटा किर्र अशी.
आड्या आला शंभू आणि पड्या आला स्वामी मध्ये डोळ्याचा पारणं फेडणारी लढत आपल्याला पाहायला मिळाली. नक्की कोण झाले एक नंबरचे मानकरी? स्क्रीनचा आधार घेऊन फायनलचा निकाल दिला जातोय.
काळ गाजवला, अजून गाजवायचे रग आणि धमक अंगात आहे. असा साज पळाला.